Hello नमस्कार, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मस्त ऊन पडलेलं आहे बाहेर आणि आम्हाला जायचं आहे आज मम्मीसोबत शॉपिंगला नाशिक रोडला. तर तुम्हाला माझे ब्लॉग जर आवडत असतील तर नक्कीच पूर्ण बघत जा व्हिडिओ. हे बघा ऊन छान पडले आज बाहेर. चला आता मी फटाफट तयारी करते, नाश्ता वगैरे करते आणि निघू आम्ही मग. काय खातोय?
आजचा vlog येतोय तुम्हाला 4 एप्रिल शुक्रवारचा. तर नाश्ता वगैरे केला आणि आम्ही मम्मीच्या घरी आलो. तर त्यानंतर आता आम्ही निघालो आहे नाशिक रोडला जायला ऑटोमध्ये बसून. तर तिला थोडी शॉपिंग पण करायची होती. तर चला आलो आहे आता आम्ही, उतरलो ऑटोमधून आणि आता आम्ही चाललो आहे दिव्या शॉपमध्ये. तर दुपारचे 2-2:30 वाजलेले आहेत आणि ऊन पण खूप आहे, तुम्ही बघू शकता. तर 2-3 दिवसांनी माझ्या मुलाचा बर्थडे आहे आणि त्यासाठी माझा भाऊ त्याला बर्थडे गिफ्ट घेतो आहे. तेच घेण्यासाठी आम्ही आज आलो आहे दिव्यामध्ये. त्याला ड्रेस घेतोय तो. तर इथे आलो आणि भरपूर असे ड्रेसेस बघितले, तर चॉईस करत होता आता आम्ही. या शॉपमध्ये सर्वच ड्रेसेस खूप छान मिळतात, त्याची क्वालिटी पण खूप छान असते. तर आम्ही नेहमी कपडे घेण्यासाठी इथेच येतो. खूप छान छान कपडे आहेत. तर बघितले आम्ही भरपूर असे ड्रेसेस बघितले, तर त्यातून एक चॉईस केला, खूप छान आहे तो पण ब्लेझर आहे. तर तुम्हाला पुढे दाखवतेच मी. तर हा ब्लेझर आम्ही चॉईस केला आहे. चला आता ड्रेस घेऊन झाला आहे आणि आता भाजी घ्यायची होती मम्मीला थोडीशी. तर इथे समोरच म्हणजे थोडंसं पुढे गेल्यावरच भाजी मार्केट आहे, तर तिथे आलो आहे आम्ही.
Chiki, behave yourself. हा.
आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना मनापासून thank you. असंच जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर चॅनलला सपोर्ट करत राहा.
मम्मीला भाजी वगैरे घ्यायची असेल किंवा काही शॉपिंग करायची असेल तर मी आल्यावरच आम्ही दोघीजणी जातो, तर तिला एकटीला जायला आवडत नाही, तर आम्ही दोघी सोबतच जातो.
खानी है बनाना कुछ नहीं.
आता भाजी वगैरे घ्यायची होती आणि भाजी घेऊन झाल्यानंतर तिला बाकीच्याही काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्यासाठी आम्ही इथे आलो आहे. भांड्यांचं शॉप आहे हे, म्हणजे काचेच्या बरण्या वगैरे घ्यायच्या होत्या तिला, तर तेच बघायला आम्ही आलो आहे या शॉपमध्ये, पण इथे काही मिळालं नाही. तर आता दुसऱ्या शॉपमध्ये आलो आहे, हे पण नाशिक रोडमध्येच आहे. तर इथे खूप छान छान काचेच्या वस्तू मिळतात, ग्लासेस, बरण्या, परत शोपीस वगैरे, कप्स, प्लेट्स, डिनर सेट्स, खूप छान छान आहेत सर्व वस्तू. तर इथे तिला मिळाल्या बरण्या, पण काचेमध्ये नाही मिळाल्या तर प्लास्टिकच्या घेतल्या आहेत. त्यानंतर आम्ही आलो आहे सुविधा साडीमध्ये.
नळ राहिले नळ.
तर मम्मीसाठी साडी घ्यायची होती. आता लवकरच 14 एप्रिल म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती येणार आहे, तर त्यासाठी नवीन साडी घ्यायची होती मम्मीला, तर तीच घेण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. तर दाखवलं त्यांनी, खूप छान छान साड्या दाखवल्या, व्हाईटमध्ये, ब्लूमध्ये, तर तेच बघतोय आता आम्ही, चॉईस करतोय. तर 14 एप्रिलला स्पेशली व्हाईट किंवा ब्लू साडी घालतात, तर त्याच कलर्समध्ये बघत होतो आम्ही. आणि ह्या सर्व नवीन साड्या आलेल्या आहेत, तर छान छान आहेत सर्व साड्या. तर आता मम्मी चॉईस करते त्यामधून. आणि हे जे दुकान आहे ते नाशिक रोडमधलं खूप जुनं दुकान आहे. जास्त करून बऱ्याच साड्या मम्मी इथूनच घेत असते आणि साड्यांची क्वालिटी वगैरे पण खूप छान आहे आणि रिजनेबल प्राईसमध्ये आहेत सर्व साड्या. तर तुम्ही जर नाशिक रोडमध्ये आलात तर या शॉपला नक्कीच भेट द्या.
पदर कोणता आहे आणि ब्लाऊज
तर ही जी ब्लू साडी दिसते आहे ती मम्मीने माझ्यासाठी घेतली आहे आणि तिच्यासाठी एक व्हाईट काठपदराची साडी घेतली आहे. चला आता सर्व वस्तू खरेदी करून झाल्या होत्या आणि आता आम्ही निघतो आहे घरी जाण्यासाठी. घरी आल्यानंतर चिकी ब्रेड आणि चहा खातोय, त्याला भूक लागली होती थोडीशी.
चला आता मम्मीने काय काय वस्तू घेतल्या तुम्हाला दाखवते मी. तर ह्या ज्या बरण्या आहेत त्या प्लास्टिकच्या बरण्या आहेत. 2 किलोची एक बरणी आहे, अशा 2 बरण्या तिने घेतल्या आहेत. त्याचबरोबर भाज्या पण घेतल्या, मेथीची भाजी. तर या ज्या बरण्या आहेत त्या 230ला 2 मिळाल्या आहेत तिला. तिला मसाला वगैरे ठेवण्यासाठी बरण्या पाहिजे होत्या. आणि मेथीची भाजी, शेपू, इथे फ्रूट्स घेतले, बनाना आणि ग्रेप्स. त्यानंतर कांद्याची पात, कोबी, कोथिंबीर, मुळे अशा सर्व भाज्या घेतल्या आहेत. तर फ्रेश होत्या सर्व भाज्या.
तर दोन्ही साड्या आम्हाला 1500 रुपयामध्ये मिळाल्या. तर कशा आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेलच मी.
तर चला आता आम्ही निघणार आहे घरी जाण्यासाठी थोड्याच वेळात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा vlog कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आपण पुढच्या vlog.